तर हे पहा, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट, तर मस्तच मस्त खुसखुशीत अगदी बिस्किटप्रमाणे होतात. Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि रेसिपी बघून तुमच्या लक्षात आलं असेल तर आज आपण क्रिसमस स्पेशल पारंपरिक पद्धतीने केले जाणारे डोनट्स कसे बनतात ते बघणार आहोत. कारण क्रिसमस अगदी जवळ आलेले आहे. डोनट्स करण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, पण ही मी ख्रिसमससाठी केली जाणारी अगदी पारंपरिक आणि सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर खूप साऱ्या रिक्वेस्ट येत होत्या, त्यापैकी एक म्हणजे प्रीती फर्नांडिस या एक व्ह्युअर्स आहेत, त्यांनी रिक्वेस्ट केली होती की डोनट रेसिपी दाखवा. तुमची रिक्वेस्ट मी पूर्ण करत आहे. तर डोनटचं जे काही प्रमाण आहे 1 किलोसाठीचं ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला ते सोपं पडेल. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये डोनट्स बनवत आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, पाव किलो साखर जी मी बारीक करून घेतलेली आहे, 125 ग्राम डालडा म्हणजे अर्धा पाव डालडा घेतलेला आहे, 3 अंडी, अगदी थोडंसं जायफळ घालायचं आहे, व्हॅनिला एसेन्स, अंड्याचा वास येऊ नये म्हणून आपण इकडे व्हॅनिला एसेन्स घालतोय, अगदी 1 चिमट मीठ, बेकिंग पावडर. तर आता तुम्ही साहित्य बघितलेलं आहे, तर आपण आता कृतीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्याला डालडा हा गरम करून घ्यायचा आहे, छान असा उकळून घ्यायचा आहे डालडा. तिकडे आपला डालडा छान गरम होतोय तोपर्यंत आपण अंडी फेटून घेऊया. मध्ये अंडी फेटून घालावी लागतात, अंड फेटणं हे खूप महत्त्वाचं आहे. अंडी छान फेटलेली आहेत. तर सर्वात आधी मैदा मी चाळून घेतलेला आहे, जेणेकरून काही बारीक सरीक असेल तर ते निघून जाईल. मळण्याची प्रक्रिया खूप महत्त्वाची असते, स्टेप बाय स्टेप पीठ मळावं लागतं. कोणत्या स्टेजला काय ॲड करायचं हे खूप महत्त्वाचं आहे. हा अगदी अर्धा छोटा चमचा मी बेकिंग पावडर घालत आहे. तर बेकिंग पावडर घातल्यानंतर हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये फ्लेवरसाठी थोडंसं जायफळ, हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण जायफळमुळे गोड पदार्थाला छान टेस्ट येते, स्मेल देखील छान येतो, मस्त खमंग वास येतो. अगदी थोडं जास्त घालायचं नाहीये, अगदी चिमटभर. तुमच्याकडे जायफळ पावडर असेल तुम्ही ते घातलं तरीही चालेल. चिमटभर मीठ. गोड पदार्थ करताना मीठ घातल्यामुळे गोडाचं प्रमाण बॅलन्समध्ये राहतं, चव छान येते. व्हॅनिला एसेन्स 2 झाकण म्हणजे 2 छोटे चमचे.
तर इसेन्स घातल्यानंतर तुम्ही हाताच्या साहाय्याने असं सगळ्या गुठळ्या फोडून सगळं ते एकजीव करून घ्यायचं आहे. इसेन्स वगैरे छान मिक्स करून झालेला आहे. आता आपला डालडा देखील छान गरम झालेला आहे. हे पहा, इतका गरम करून घालायचा आहे. तुम्ही आवाज बघू शकताय. तर हे गरम आहे त्यामुळे आपण स्पॅच्युलाच्या साहाय्याने एकत्र करूयात. थोड्या वेळाने मग तो हाताने एकत्र करायचा. थंड डालडा घातला तर यामध्ये गुठळ्या तयार होतात, त्यामुळे गरम गरमच डालडा घालायचा. सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या अशा. आता आपण यामध्ये घालणार आहोत साखर. तर सांगितलेला क्रम लक्षात ठेवा, कोणत्या वेळेस काय घालायचं, सगळं एकदम घालायचं नाहीये. काही काही लोक काय करतात, फक्त सामग्री बघायचं, त्याचं प्रमाण बघायचं आणि आपल्या मनाने करतात. तुम्हाला माहिती असेल तर ठीक आहे, पण तुम्ही जर पहिल्यांदा कोणतीही गोष्ट करत असाल तर त्या गोष्टीची स्टेप लक्षात घ्या, मेथड लक्षात घ्या. हे पहा, डालडा छान थंड झालेला आहे आणि सगळं एकजीव झालेला आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये साखर घातलेली आहे. साखर देखील छान अशी मिक्स करून घ्यायची आहे पिठामध्ये. आता आपण यामध्ये फेटून घेतलेली जी अंडी आहेत ती घालणार आहोत. अंडी घातल्यानंतर देखील हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्या प्रमाणामध्ये डालडा, साखर आणि अंडी घालतो तेवढ्यातच हे पीठ छान मौसूद मळून होतं. एक्स्ट्राचं आपल्याला यामध्ये पाणी किंवा दूध काही घालायची गरज नाहीये. पण तुम्हाला वाटलं की तुमचं मिश्रण थोडं कोरडं झालंय किंवा खूपच घट्ट झालंय, मळता येत नाहीये, तर तुम्ही थोडं पाणी त्यामध्ये घालू शकता. तर हे पहा, हे छान असे एकजीव करून घ्यायचं. पीठ अगदीही आपल्याला पातळ मळून घ्यायचं नाहीये. यामध्ये जितकं मॉइश्चर आहे, म्हणजे अंडी घातल्यानंतर हे पहा, हे मस्त असं मळून घ्यायचं आपल्याला. तुमच्या समोर मी पीठ मळलेलं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं दूध, पाणी ओलाव्यासाठी मी काहीच घातलेलं नाहीये. तर सांगितलेल्या प्रमाणामध्ये जर तुम्ही पीठ मळलं तर अगदी छान मौसूद होतं. तर हे पहा, पीठ छान एकजीव करायचं आहे. डोनटसाठीचे पीठ तुम्ही जितकं जास्त वेळ ठेवणार तितके डोनट आपले छान मस्त फुगतात आणि मस्त होतात. पण तुम्हाला जर वेळ नसेल, इन्स्टंट करायचे असतील तर कमीत कमी तुम्ही अगदी अर्धा तास तरी पीठ ठेवायला पाहिजे. पण तुम्हाला जर लगेचच म्हणून लगेच करायचे असतील तर डोनट त्याचे पण बनवू शकतात. तर आपण थोडा वेळ याला रेस्ट करायला देऊयात का. तर हे पीठ मी झाकून ठेवत आहे. तुम्ही एखाद्या ओल्या जास्त वेळ ठेवणार असाल तर ओल्या कपड्याने तुम्ही हे कव्हर करून ठेवू शकता. मी लगेचच करणार आहे, त्यामुळे याच्यावर मी हा बाउल घातलेला आहे.
हे पहा, जवळपास अर्धा तास मी पीठ ठेवले होतं. तर आता आपण मोठा एक गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे हे पहा, तर एक भाग आपण बाजूला ठेवूयात आणि हा छान असा आधीच जर पीठ एकजीव करून घेतलं तर त्याला चिरा पडत नाहीत. तर थोडा सुक्का मैदा छिडकायचा असा आणि आता हे छान लाटून घ्यायचं आहे. तर खूपही पातळ लाटायचं नाहीये आपल्याला, तर थोडं जाडसरच लाटायचं आहे. या आकाराचा ग्लास घेतलेला आहे, पेला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जर कुकी कटर असेल तरीही चालेल. तर आता याचे आपण असे हे याला गोल गोल आकार देऊन घेऊयात. हे एक्स्ट्राचं जे पीठ आहे त्याचा पण आपण गोळा बनवणार आहोत. तर हे पहा, हे अशा प्रकारे गोल करून घ्यायचे. पीठ नाही लावलं तरीही चालेल, फक्त खाली चिकटू नये म्हणून. जास्त पिठाची याला गरज देखील नसते, असं देखील आपण लाटू शकतो. तर हे पहा, हे मी इसेन्सच्या बॉटलचं एक झाकण आहे. तुम्ही जे आपले टूथपेस्ट असते त्याचं झाकण घेतलं तरीही चालेल किंवा या छोट्या आकाराचं तुमच्याकडे काही असेल ते घेतलं तरीही चालेल. बरोबर मध्यभागी असं आपण गोल करून घेणार आहोत. हे पहा, तर हे अशा प्रकारे सगळे डोनट्स लाटून घ्यायचे आहेत आणि मधून असं हे पहा छेद करून घ्यायचा आहे. तर आकार अगदी परफेक्ट आलेला आहे. तर हे पहा, इतक्या जाडीचं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर खूपही पातळ नाही, खूपही जाड नाही. लाटून तयार झालेले आहेत. आणि ते हे बटन्स किंवा मिनी डोनट्स देखील म्हणू शकता तुम्ही याला. इथे आपलं तेल छान तापलेलं आहे आणि डोनट्स करताना थंड तेलामध्ये डोनट सोडायचे नाहीयेत, तर तेल छान गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आणि एक एक करून असे डोनट्स सोडायचे आहेत. तर एका वेळेस बसतील तितकेच डोनट्स आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आता हे छान असे आपण गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर डोनट्स भाजताना आधी तेल खूप गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर गॅसची आच आपल्याला मंद करायची आहे. मस्त मीडियम फ्लेमवर आपण हे छान भाजून घेऊया, जेणेकरून ते आतून छान भाजले जातील आणि वरून देखील छान भाजले जातील. खूपही मोठ्या गॅसवर जर तुम्ही हे भाजले तर वरचा रंग फक्त बदलेल, पण आतून डोनट कच्चे राहतील आणि अंड्याचा असा वास येईल. आणि हे पहा, डोनट्स आपला आपण उठलेले आहेत वर, म्हणजे तेलावर तरंगतायत, याचा अर्थ आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे. आणि मस्त हे पहा, मी हात पण लावलेला नाहीये. आणि थोडा रंग बदलला की मग आपण हे पलटून घेणार आहोत.
हे पहा, आता मी हे डोनट पलटी मारून घेत आहे. तर मस्तच, तर याची टेस्ट अगदी केकसारखी लागते. तर हे दिसायला बिस्किटसारखे आणि चवीला केकसारखे लागतात. तर हे पहा, डोनटचा रंग किती सुंदर दिसतोय आणि अगदी तेलावर तरंगतायत. तर डोनट्स तुम्ही एकदा बनवून अगदी 2 महिने ठेवू शकता, स्टोअर करू शकता. तर मुलांना बाहेरून केक वगैरे विकत आणून देण्यापेक्षा किंवा बाहेरचे डोनट्स देण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी जर बनवलेत तर मुलं देखील आवडीने खातील. तर हे पहा, हा अगदी परफेक्ट रंग आहे. तर अशा रंगावर आपल्याला डोनट्स काढून घ्यायचे आहेत. डोनट्स किती छान फुगलेत ते बघा. आणि आता आपण जे मिनी डोनट्स म्हणजे डोनट्सला आपण मध्ये जो छेद दिलेला, होल पाडलेले, त्यावेळी जे छोटे छोटे बटनसारखे राहिलेले, तुम्ही याला बटन म्हणू शकता किंवा मिनी डोनट्स देखील म्हणू शकता. तर ते देखील छान फ्राय करून घेऊयात. आणि ज्या प्रकारे आपण डोनट भाजले त्याच रंगावर आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. तर खूप छान होतात आणि मुलांना हे खूप खायला आवडतात. दिसायला देखील सुंदर असे छोटे छोटे क्यूट असे दिसतात. तर आहे त्याच रेसिपीमध्ये आणखी एक तुम्ही इनोव्हेटिव्ह आणि मस्त अशी रेसिपी बनवू शकता. तर मध्ये ज्यावेळेस आपण होल पाडतो ते पुन्हा एक्स्ट्राचं वाढवण्यापेक्षा तेच तुम्ही जर फ्राय केलं तर एक नवीन रेसिपी देखील होते आणि मुलांना हे खरंच खूप आवडतात, मुलं आवडीने खातात आणि तुमच्या ताटामध्ये फराळाच्या आणखी एक पदार्थ ॲड होतो. तर या ख्रिसमसला नक्की तुम्ही देखील क्यूट असे छोटे छोटे मिनी डोनट्स ट्राय करून बघा. तर हे पहा, मस्त किती छान फुललेले आहेत ते बघा. तर हे पहा, अशा पद्धतीने आपले ख्रिसमसचे पारंपरिक पद्धतीने केलेले डोनट्स मस्तच किती छान फुललेले आहेत ते बघा. आणि यामध्ये विशेष म्हणजे अजिबात तेल राहत नाही, फक्त सांगितलेली मेथड तुम्ही फॉलो करा. आणि सोबतच हे आपले मिनी डोनट्स ते देखील किती छान फुलले ते बघा. अगदी हे पहा, दोन भागामध्ये डिवाइड झालेले आहेत ते फ्राय केल्यानंतर मस्तच. तर अशा पद्धतीने आपले ख्रिसमसचे पारंपरिक पद्धतीने केलेले डोनट्स आणि मिनी डोनट्स दोन्ही देखील तयार झालेले आहेत. मला आशा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत रहा.